सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtra 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
महाराष्ट्र राज्य प्राथमिक उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे राज्य मंडळ दहावी परीक्षेचा निकाल 27 मे 2024 रोजी ऑनलाईन जाहीर करण्यात आला असून अमरावती विभागाचा निकाल 95.58% लागला आहे. अंजुम हायस्कूल खामगावचा इयत्ता दहावीचा निकाल 96.70% लागला असून यामध्ये सिमरन जावेद बेग हिने 93% गुण मिळवून अंजुम हायस्कूलमध्ये प्रथम, नशारा फातिमा इद्रिस अहमद खान हिने 88.60% गुण मिळून शाळेत द्वितीय, आशना लेहजा अहमद हिने 87.40% गुण तसेच उमे साजरा अब्दुल रशीद हिने 87.40% गुण मिळून शाळेत तृतीय स्थान पटकावले.
अस्सलामुअलैकुम, मेरा नाम सिमरन जावेद बेग है. मैं अंजुमन हाई स्कूल व जूनियर कॉलेज की स्टूडेंट हूँ. मैंने 93% बोर्ड अपने बोर्ड एग्ज़ाम में हासिल किया है और अंजुमन हाई स्कूल में टॉप मुकाम हासिल किया है. इस कामयाबी का शोहरा मैं अपने वालिदैन, स्कूल के असातिज़ा और स्कूल मैनेजमेंट को देती हूँ.
सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे अंजुम मुफिदुल इस्लाम संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर वकार उल हक खान, ताजुद्दीन दाऊद हमदुले, अहफाज उल खान, तुफेल अहमद सिमाब व इतर संचालक मंडळ व प्राचार्य अली असगर खान, उपप्राचार्य रेहबर खान, पर्यवेक्षक उमेर मोहम्मद खान, शिक्षकवृंद यांनी कौतुक केले आणि सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे कौतुक करून त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. Maharashtra 24 न्यूजसाठी प्रतिनिधी मोहम्मद फारूक.